AWAZ कसमादेचा. सटाणा शहरातील साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गच्या बंद पडलेल्या कामामुळे व रस्त्याच्या दुरावस्थेच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. जोपर्यंत रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास सुरुवात होत नाही तोपर्यंत रस्ता रोको आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय.
खाली डोका वरती पाय.
नॅशनल हायवेवाल्याचं करायचं काय? सटाणा शहर खड्डेमुक्त
झालंच पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
जय असो. आज सटाणा शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग हा गेल्या सहा महिन्यापासून या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यांमुळे अनेक वेळा लहान मोठे अपघात त्या ठिकाणी झालेले आहेत. त्याचबरोबर वाहनांचं प्रचंड मोठं नुकसान पण त्या ठिकाणी होत आहे. सटाणा शहरातल्या नागरिकांना त्या ठिकाणी मणक्यांचा आजार बळावलेला आहे. अशी सगळी परिस्थिती परिस्थिती असताना राष्ट्रीय ना महामार्गवाले अधिकारी या रस्त्याकडे अत्यंत जाणीवपूर्वक दुर्लक्ष त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून हा रस्ता त्या ठिकाणी सातत्याने खड्डे पडणे, ऍक्सिडेंट होणे या सगळ्या गोष्टी यामुळे घडतायत. माझी राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी ताबडतोब या रस्त्याचं कायमस्वरूपी खड्डे बुंजवण्यात यावेत, कायमस्वरूपी या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण त्या ठिकाणी करण्यात यावं, अशी ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. आणि मला खात्री आहे जोपर्यंत हे खड्डे बुंजले जात नाही तोपर्यंत हे आंदोलन या ठिकाणी हा रस्ता रोको अशाच पद्धतीने चालू राहील. म्हणून प्रशासनाने लवकरात लवकर याबाबत जर निर्णय घ्यावा, अन्यथा याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन आम्ही त्या ठिकाणी करू. आज बागलाण तालुक्यामध्ये जर बघितलं तर अत्यंत रस्त्यांची वाईट अवस्था आहे, अत्यंत निकृष्ट काम त्या ठिकाणी होत आहे आणि गेल्या महिनाभरापूर्वी झालेले रस्ते आज त्या ठिकाणी पूर्णपणे उघडून गेलेले आहेत. अशी एकंदरीत परिस्थिती आहे. म्हणजे या ठिकाणी जर म्हणायचं झालं तर अधिकारी तुपाशी आणि सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी उपाशी आहे. त्यांना अनेक संकटांना तोंड द्यावं लागत आहे, अनेक आजारांना तोंड द्यावं लागत आहे, अपघातांना तोंड द्यावं लागत आहे. ही सगळी परिस्थिती लवकरात लवकर बदलण्याची गरज आहे आणि म्हणून प्रशासनाने याची गंभीरपणे दखल घ्यावी एवढी विनंती करतो.
हे खड्डे हे खड्डे पाहिले का तुम्ही?
अहो,
ते चालणार नाही. आत्ताच्या आत्ता आम्हाला ते डांबरीकरणाने करून द्या, त्याच्याशिवाय उठणार नाही.
साहेब, निरपराध लोक गेलेले आहेत, बरेचसे निरपराध लोक मेलेले आहेत.
नाही तर तुम्हाला पण आम्ही आता मध्ये जातो. लोकांचे जीव गेला जबाबदार.
अरे आता पगार घेता का मग तुम्ही?
तुम्ही काय बघत राहता?
हा?
एक तास होऊन गेले, एक तास.
काय दाखवतात?